वाटतं Cricket समजायला सोपं आहे आणि दरवेळेला काही ना काहीतरी आश्चर्याचे धक्के देतं. नाणेफेक परत एकदा इंग्लंड जिंकली, कॅप्टन बदलला तरी नाणेफेक इंग्लंडने जिंकली, भारतालाच पहिली बॅटिंग दिली आणि असं वाटलं होतं की इंग्लंड संघाने पायावर धोंडा तर नाही पाडून घेतला ना. मॉर्गन नव्हता, सॅम बिलिंग्स नव्हता, 2-3 नवीन खेळाडू खेळत होते, जोस बटलर कॅप्टनशिप करत होता. मग पहिली बॅटिंग इंग्लंडनी का नाही केली आणि त्याचा फायदा जो होता तो भारताने बरोबर उचललेला होता. सलामीचे फलंदाज लवकर बाद झाले होते, परंतु त्याच्यानंतर ViratKohli आणि KL राहुलची पार्टनरशिप रंगली, तो पाया ठरली भारतीय मोठ्या धावसंख्येचा. आणि त्याच्यानंतर शेवटच्या 10 ओव्हरमध्ये रिषभ पंतनी जो काही धुमाकूळ घातलाय तो बघण्यालायक होता. ViratKohli अर्धशतक करून बाद होतोय हे सगळ्यांनाच आश्चर्याची गोष्ट वाटते, कारण नॉर्मली अर्धशतकाचा टप्पा पार केल्यानंतर तो शतकाकडे मोठ्या दिमाखात वाटचाल करतो. KL राहुलच्या बद्दल जर का बोलायचं झालं तर हा फलंदाज असा आहे की त्याला एकदा सूर गवसला की त्याच्या कामगिरीत तुफानी सातत्य दिसतं आणि खास करून तो जर का मधल्या फळीत खेळत असला तर त्याची सरासरी ही खूपच जास्त आहे. त्यांनी आज केलेली फलंदाजी वन डे Cricket ला अगदी साजेशी होती, पूरक होती. पहिल्या सामन्यातला आत्मविश्वास तो बरोबर घेऊन आलेला होता आणि आज शतक करत असताना त्यांनी केलेली फलंदाजी ही दर्जेदार फलंदाजाला साजेशी होती असंच म्हणायला लागेल. पण क्रेडिट द्यायला लागेल एवढ्या मोठ्या धावसंख्येचं रिषभ पंतला, कारण त्यांनी षटकारांची बरसात केली. शेवटच्या 10 ओव्हरमध्ये 125पेक्षा जास्त धावा काढल्या, ज्याला RishabhPant आणि शेवटच्या टप्प्यामध्ये हार्दिक पंड्या कारणीभूत होते. त्यामुळे 336चा धावफलक भारताने उभारलेला होता आणि वाटत असं होतं हा पुरेसा आहे. बघा तुम्ही, पहिल्या सामन्यामध्ये सुद्धा इंग्लंडच्या सलामीनी जबरदस्त सुरुवात केली होती, जेसन रॉय आणि जॉनी बेस्टोनी. दुसऱ्या सामन्यातही त्यांनी सुरुवात चांगली केली, पहिल्या सामन्याएवढी धमाकेदार नाही केली, परंतु फरक असा होता की त्यांचा संपूर्णपणे कंट्रोल या मॅचवरती होता. घाई गडबड न करताही ते मोठ्या धावा सहजी जमा करत होते. जॉन्टी रोड्स, सॉरी RohitSharma नी अफलातून फिल्डिंग केली म्हणून जेसन रॉय धावबाद झाला, परंतु त्याचा कणमात्र परिणाम हा जॉनी बेस्टोवरती झाला नाही. त्यांनी सर्व जर का मुंबई Cricket च्या भाषेत बोलायचं झालं तर त्यांनी आणि बेन स्टोक्सनी मिळून भारतीय गोलंदाजांची अक्षरशः पिसं काढली.
बाहेर बघताना असंच वाटेल की आज सीमारेषा आत घेतली होती का काय, अजिबात नाही. बऱ्याचशा सिक्सर या प्रेक्षागृहात जाऊन पडलेल्या आहेत. भारताकडनं 14 षटकार मारले गेले, इंग्लंडकडनं 20 षटकार मारले गेले आणि त्याच्यामध्ये बेन स्टोक्सनी 10 षटकार मारलेले आहेत. 50-52 चेंडूमध्ये त्यांनी 99 रन्स केल्या आणि एक धावानी शतक हुकल्यानंतर तो वर बघत गेला की अरे देवा, ही नाराजी माझ्यावरती काय. पण जॉनी बेस्टोचं मोठं शतक, त्यांनी बेन स्टोक्स बरोबर केलेली मोठी भागीदारी आणि या सगळ्याचाच परिणाम सामन्यावरती झालेला दिसला आहे. इंग्लंडनी मोठ्या फरकानं सामना जिंकलेला आहे. 43.3 षटकच फक्त झाली, 337 धावा करायला म्हणजे केवढा वेळ होता त्यांच्याकडे. पटकन गोलंदाजांना दोष द्यावासा सगळ्यांना वाटणार, पण तो देऊन उपयोग नाही. दुसऱ्या सामन्याचं विकेट हे फलंदाजीला पोषक होतं. सेकंड इनिंगला ते अजून सुंदर होत गेलं. फ्रंट फूट असू देत, बॅकफूट असू देत, जमिनीवरनं असू देत, हवेतून असू देत, कुठलाच फटका मारताना फलंदाजाला जास्त प्रयास घ्यायला लागले नाहीत, कारण बॉलिंगचा अंदाज, टप्प्याचा अंदाज, उसळीचा अंदाज हा त्यांना सतत येत राहिला आणि कुठल्याही भारतीय बॉलरनी समोरच्या फलंदाजांना चकित केलं नाही. थोडंसं मधल्या काळामध्ये 2 विकेट लागोपाठ काढून प्रसिद्ध कृष्णाने मात्र थोडंसं चकित केलं, तो अपवाद वगळला तर सगळ्या बॉलर्सची यथेच्छ धुलाई जॉनी बेस्टो आणि बेन स्टोक्सनी केलेली आहे. 1-1 बरोबरी झालेली आहे. त्यामुळे आता सामन्यामध्ये फरक असा झालेला आहे की 1-1 बरोबरीने तिसऱ्या सामन्याचं महत्त्व एकदम शतपटीने वाढणार आहे. त्याचं कारण या सामन्याला आता लोक नजर लावून बसणार आणि तो सुद्धा सामना रविवारी आहे. त्यामुळे माझं लक्ष, तुमचं लक्ष, सगळ्यांचंच लक्ष त्याच्याकडे असेल. त्यामुळे बघूयात भारतीय फलंदाज वरचढ ठरतायत का इंग्लंडचे फलंदाज, कारण विकेट परत फलंदाजीला पोषक असणार, परत एकदा बॉलर्सना आव्हानं येणार, परत एकदा मोठ्या धावांचा पाऊस पडणार, षटकार चौकारांची बरसात होणार. ह्याच्यामध्ये कुठला बॉलर हा स्वतःच्या मनावरती ताबा ठेवून आपलं कौशल्य शक्य तेवढ्या चांगल्या पद्धतीने मैदानावरती उतरून दाखवतो याच्यावर तर सगळे राहणार आहे. परंतु एक नक्की आहे, जाता जाता का होईना इंग्लंडनी पराभवाचा धक्का आणि जोर का झटका भारतीय संघाला दिला आहे.